नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहे आमच्या गावी आणि हा पिल्लू बघा, त्याला खूप आवडतं गुरांना खायला घालायला. तर हा आता खायला घालतोय आणि तो घाबरतो सुद्धा. गायी आहेत आमच्याकडे आणि हा आहे मुक्त गोटा. तर ज्यांच्याकडे जास्त पैसे नाही आहेत, ज्यांना मुक्त गोटा करायचा आहे, त्यांनी ही अशी सिस्टीम वापरून नक्की मुक्त गोटा तुम्ही करून बघा. आमच्या पप्पांनी हे लावलेलं असं डोकं आहे आणि हे बघा ह्या पाईप आहेत, अर्ध ओपन असणाऱ्या त्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हे खायला घालतात असे गुरांना. आणि हे इकडे सगळे असे खांब लावलेले आहेत त्यांनी. मस्त असा गुप्त गोठा आहे. ही आहे आमची ज्वारीची गंज. गावाला याला गंज म्हणतात, तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते सांगा. आणि हे निसर्गरम्य अशा ठिकाणी आमचं घर आहे. तुम्ही बघू शकता हे आहे लिंबाचं झाड, खूप मोठं लिंबाचं झाड आहे. हे फणसाचं झाड बघा. हे आमचं घर साधं सिंपल आहे. हे आंब्यांची झाडं आहेत दारामध्ये, हे नारळांची झाडं आहेत आणि हे आहे आमचं सोयाबीनचं बुचाड. तर ह्या गुरांना खाण्याची सोय इथं आहे आणि पाणी पिण्यासाठी ती लोक इथं जातात. हे बघा, हे आमचं छोटं बेबी आहे, थोड्या दिवसांपूर्वी जन्मलेलं. पाणी पी रे बाळा, P P P P P P. तर बघू शकता तुम्ही असं मस्त पप्पांनी जेव्हा या गुरांना भूक लागते तेव्हा इथे खातात आणि नंतर ना त्या गायी इकडे पाणी पितात आणि जेव्हा ऊन लागतं तेव्हा इथे उन्हाला सावलीला मस्त बसतात. आणि हे आहे त्यांचं रात्रीचं घर. रात्री इथे त्यांना बांधलं जातं ह्या घरामध्ये आणि खूप छान असं आहे. तुम्हाला आवडलं का आमचं घर तेही नक्की सांगा. तुम्हाला आता इकडे आमच्याकडे हे आहे लिंबाचं झाड, खूप सुंदर आहे आणि त्याला खूप सारी लिंब येतात. आत्ता ही खूप लिंब आलेली आहेत आणि इकडे जरा थोडं साप वगैरे येतात, त्याच्यामुळे खालून पूर्ण ते कापलेलं आहे झाड. आणि आता फक्त वरती बघा, तुम्ही बघू शकता खूप लिंब आहेत, ह्याला दिसत नाहीयेत कॅमेऱ्यामध्ये एवढे. हे बघा खूप लिंब आहेत. हे इकडे आंब्याचं झाड आहे आणि एक भलं मोठं तुम्हाला फणसाचं झाड दाखवते. हे बघा खूप मोठं आहे हे फणसाचं झाड आणि इकडे पण एक दुसरं आहे फणसाचं झाड. आणि हा मी देवघरात पुजलेला नारळ होता. लास्ट टाइम जेव्हा आलेले मी लास्ट इयरला तेव्हा मी हा नारळ पप्पांना दिलेला आणि तो केवढा मोठा झाला आहे बघा.
इकडे आमची पाणी तापवण्यासाठीची चूल आहे. घरामध्ये खूप धूर होतो, त्याच्यामुळे घराच्या बाहेर अशी चूल बनवली जाते. आणि आता ऊस वगैरे काढून झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या ज्या ठिबकच्या पाईपलाईन्स असतात त्या इकडे बघू शकता तुम्ही, त्या आत्ता काढून ठेवलेल्या आहेत पप्पांनी. आणि इकडचा आमचा ऊस काढून गेलेला आहे. तर ही आमची जी एवढी दिसते तुम्हाला एवढी अशी पप्पांची जमीन आहे. इकडे ऊस आहे ला शेवटच्या शेतामध्ये, तर तो आज आत्ता लागण केलेला आहे यंदा. आणि हा आहे हत्तीघास, हे आमच्या गायींना हा हत्तीघास देतात पप्पा. आणि तिकडे एक पपईचं झाड दिसतंय. आम्ही सगळं काही आमच्या घरी पिकतं. आमची आमच्या घरी पूर्ण हे बघू शकता तुम्ही, ऊसाचं शेत आहे आमचं, खूप मोठं आहे ते. आणि इकडे आमचं पाण्याची एक बोरवेल आहे आणि दुसरी इकडे एक विहीर आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हत्तीघास पूर्ण लावलेला आहे आणि खूप सुंदर. हे बघा जवळून किती छान फणसाचं झाड एवढं मोठं झालेलं आहे. आणि हे काय खूप दिवसांपूर्वीचं नाही आहे, खूप थोड्या दिवसांपूर्वी तयार झालेलं आहे. तर हा आहे डोंगर आमच्या गावचा आणि ह्या पवनचक्क्या आहेत, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा पवनचक्क्या आहेत. आणि आमचे सर सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला आवडलं का आमचं गाव? त्यांना खूप आवडतं इकडे यायला, कारण इकडे खूप छान निसर्ग आहे आणि शेतात घर असल्यामुळे हवेशीर असं मस्त वाटतं. तुम्हालाही आवडतंय का ते नक्की सांगा. Bye bye, thank you.